ॲज अ डॉक्टर मी इथं नाहीच आहे, कारण इथं काहीतरी रिझल्ट आल्याशिवाय इथं स्पीकर चेअर 100% मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आता सुमनताई असू देत, जुलेखा मॅडम असू देत, नाहीतर वैशालीताई असू देत, त्यांनी त्यांच्या ज्या इझिली सहजासहजी ज्या रिझल्ट मिळायला शक्यच नव्हत्या त्या रिझल्ट का आल्या, ह्या आपण बघणं महत्त्वाचं आहे. आपण काय म्हणतो, आपण त्रिसूत्रीवरती काम करतो. एक तर सगळ्यात मेन म्हणजे आपलं माइंडसेट, सेकंड थिंग आपलं आहार, सेकंड रोल, आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो तो योगा, नाहीतर वर्कआउट, नाहीतर जॉगिंग, नाहीतर जिम, ह्या सगळ्या गोष्टींचा रोल असतो. पण ह्या ज्या वेळेला तिन्ही वरती आपण काम करतो त्यावेळेला आपल्याला रिझल्ट यायला चालू होतात आणि ते रिझल्ट परमनंट आपल्याला रिझल्ट येण्यामध्ये आपल्याला ते मदत करत असतात. पण 20% रोल, 80% रोल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं माइंडसेटचा जो तो 100% रोल असतो. त्या तिन्हीवरती आपण ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला 20%कडे आपल्याला बिलकुल दुर्लक्ष करून चालत नाही. आणि 20% रोलमध्ये आपल्याला योगाचा आहे, जिमचा आहे, आपण जॉग करू शकतोय, वर्कआउट करू शकतोय, तशा ह्या सगळ्या गोष्टीचा आपला तो त्या सर्वांचा रोल आहे. पण त्यातल्या त्यात आपण युजली काय म्हणतो, माझा फॅट लॉस करायचा, मी वेट लॉस मॅरेथॉनमध्ये आहे, ह्या सगळ्या गोष्टीला आपण प्रिफरेबली युजली आपण वर्कआउटला ऑर जिम वर्कआउटला ऑर जे आउटसाइड वर्कआउट आहे त्याला आपण जास्त प्रिफरन्स देतो. पण ह्याला थोडंसं लिमिटेशन्स आहेत. ह्याच्याने वर्कआउटने वगैरे फॅट लॉस होणार नाही का? होणार आहे 100%, पण कम्पॅरेटिव्हली त्याला थोडंसं लिमिटेशन्स आहेत. आता limitations in the sense what, की ज्यांचं थोडंसं एक्स्ट्रा खूपच वेट आहे, ज्यांना त्यांचं लोड जास्त गुडघे, आपलं तो रेशो कसा असतो की पर केजी 1 किलोला 4 किलो आपलं एक्स्ट्रा वेट आपल्या गुडघ्यांवरती आणि आपल्या गोट्यांवरती पडत असतं, राईट. त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा जर का वेट असेल तर we can sustain injuries. मग ह्या सगळ्या गोष्टीला ओव्हरकम करण्यासाठी आपल्या जो पल्स शतायुषीचा जो स्पेशालिटी आहे ती आपल्या ज्याच्यामध्ये आपलं सुप्रिमेसी आहे, ज्याच्यामध्ये आपलं 100% आपलं अखंड आहे, तो म्हणजे आपलं योगा. तर योगाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी इझिली आपण करू शकतो, कारण yoga is a process of normalization. आता yoga is a process of normalization म्हणजे काय, की आपल्या शरीराला नॉर्मल स्टेजला आणण्यासाठी, म्हणजे इन the sense काय, योगाच्या माध्यमातून सामान्य करण्याचं आपलं इझी प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे ना इन ऑल सेन्सेस आपलं बॉडी रिव्हर्स यायला चालू होते. इन ऑल सेन्सेस म्हणजे काय, भावनिक लेवलवरती पण, शारीरिक लेवलवरती पण आणि सायकोलॉजिकल लेवलवरती पण, आपले जे आहे तिन्ही लेवल्सवरती आपण ज्या वेळेला हळूहळू आपण रिव्हर्स व्हायला चालू करतो आणि योगामधला जो स्ट्रेंथ जो आहे त्याच्यामुळे ना हा जो आपण रिझल्ट मिळवतो, फॅट लॉस असू दे ऑर अदरवाईज आपल्या सुमनताईंनी म्हटलं किंवा त्यांचं डायबिटीस रिव्हर्स झाला, जुलेखा मॅडम म्हटलं त्यांचं बरेच चॅलेंजेस गेल्या, त्यांना चालता येत नव्हतं, आता हा वैशाली काय म्हटलं की त्यांनी सायकोलॉजिकल इल होत्या, इव्हन थायरॉइड पण होते त्यांना. हे ज्या वेळेला त्यांच्या रिव्हर्स येण्याच्या क्रियेला जे हे नॉर्मल आल्यानंतर ते आयुष्यभर टिकवायला पाहिजे ना, कारण आपण हे जे रिझल्टसाठी आपण जे ट्राय करायला लागलोय हे लाईफ लॉंग आपल्याला रिझल्ट पाहिजे. आणि हे लाईफ लॉंग रिझल्ट टिकवण्यामध्ये आपला योगा हा जबरदस्त आपल्याला हेल्प करत असतो. आणि हा जो ऍडव्हान्टेज आहे आपल्याला योगाचा तो कम्पॅरेटिव्हली बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा वरचढ आहे. आता yoga is a process of normalization मी म्हटलंच बरोबर आहे, पण ते आपल्याला फॅट लॉसमध्ये असू दे ऑर अदरवाईज आपण जे रिझल्ट अचीव्ह केले त्याच्यामध्ये आपल्याला कसं मदत करते थोडंसं पहिल्यांदा आपण बघू. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे युजली आपण वर्कआउट वगैरे कशासाठी करतो, एक तर मसल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपण करत असतो, बरोबर. पण मसल स्ट्रेंथ वाढवण्यामध्ये योगाचा रोल कसा आहे ते बघायचं का? 100% बघितलंच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय ना नेमकं आपण नेमकं का आपलं योगा महत्वाचं आहे हे मला कळणारच नाही. आता युजली बघा, आपला जो मसल स्ट्रेंथ असतो तो आपला लीन मसल मासवरती असतो. आता लीन मसल मास म्हणजे काय, ज्या स्नायूंची लेंथ जास्त आहे आणि ते फॅट विरहित आहेत त्या स्नायूंना आपण लीन मसल मास म्हणतो. शरीरामध्ये 60 to 90% आपल्याला लीन मसल मास आहेत. आणि हे लीन मसल मास ज्यावेळेला फॅट विरहित असतात, आपल्याला फॅट बर्निंग कॅपॅसिटी आपलं त्या लीन मसल मासचं जसं जसं स्ट्रेंथ वाढतो तसं तसं आपल्याला हळूहळू आपल्याला फॅट लॉस व्हायला चालू होत असतं. कारण एक सिम्पल एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर आपला जो फिटनेस आहे मॅक्सिमम आपल्या लीन मसल मासच्या स्ट्रेंथवरतीच असतो, ते 60 to 90% आपल्या शरीरात असतं. म्हणजे हे ज्यावेळेला लीन मसल मास ज्यावेळेला वाढतात आपलं फॅट बर्निंग कॅपॅसिटी वाढतं, कारण ऑलरेडी ते फॅट विरहितच असतात. आणि फॅट बर्निंग कॅपॅसिटी का वाढतं, आपलं रेस्टिंग मेटाबॉलिक रेट त्याच्यामुळे वाढत असते. आता रेस्टिंग मेटाबॉलिक रेट म्हणजे काय, आपल्या झोपलेल्या अवस्थेत सुद्धा आपल्या शरीराची फॅट आपलं वितळवण्याची आपल्या शरीराची जी ताकद आहे त्याला आपण रेस्टिंग मेटाबॉलिक रेट म्हणतो. त्या माध्यमातून ना आपलं शरीर प्रॉपर रिव्हर्स येण्यामध्ये खूप आपल्याला मदत करत असते. म्हणून लीन मसल मास आपल्याला खूप स्ट्रेंथ असणं अति अति महत्वाचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्वाचं आपलं हृदय पण ना एक मसलचं गोळाच आहे बरं का. आणि ज्यावेळेला मसलचा गोळा असतो त्यावेळेला हृदयाच्या ज्या ह्या त्याचे जे आवरणाला जे असणारे जे मसल्स असतात ते पण एक वेगळ्या प्रकारचे लीन मसल मासेस आहेत. आणि ज्यावेळेला हे लीन मसल मासची ताकद वाढते 100% रक्ताभिसरण चांगलं होणार आहे, त्याच्या त्या न्यूट्रिएंट्स तिथपर्यंत पोहोचणार आहेत, नको असलेल्या गोष्टी बाहेर जाणार आहेत. त्या माध्यमातून ज्या वेळेला आपलं इन ऑल सेन्सेस आपलं बॉडीचं स्ट्रेंथ वाढतं त्यावेळेला हळूहळू आपलं फॅट बर्निंग कॅपॅसिटी वाढते. कारण विदाउट मसल सपोर्ट आपण व्यवस्थित कुठलीही गोष्ट करू शकत नाही. आपलं डायजेशनवरती त्याचा खूप मोठा इफेक्ट होत असतो. हा, ज्या वेळेला डायजेशन इन the sense काय आता सगळ्या कारण मेटाबॉलिझम पण इम्प्रूव्ह होते आणि इन the sense त्याच्याबरोबरीनं आहाराच्या नियंत्रणावरती आपलं कंट्रोल येतो. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या दोन्ही गोष्टी ज्या वेळेला आपलं होतं, शरीरावरती आपलं भुकेवरती नियंत्रण यायला चालू होतं. कारण भुकेचं नियंत्रण येण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी, दोन गोष्टी आहेत आणि हे खायचं किती आणि थांबायचं कुठे हे जर कळालं नाही, आपलं हळूहळू आपल्याला फॅट लॉस होणं काप कधी होतं. कारण आपल्या जे बॉडीचे जे एक टेंडन्सी असते ना, ते बॉडीची टेंडन्सी वाढण्या खाण्याकडेच आपलं कल असतो. कारण बघायला गेलं तर फॅट कलेक्टिंग आपलं जे कलेक्शन आपल्या बॉडीची एक टेंडन्सी असते आणि जसं जसं वय वाढत जाते तसं तसं फॅट कलेक्शन होण्याकडे आपल्या शरीराचं टेंडन्सी अजून वाढत असते. हा, मे बी त्याच्यात कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर्स बरेच आहेत. स्ट्रेस असू शकते, फॅटचा सॉरी व्यायामाचा अभाव असू शकतो, आपल्या गोष्टीचे लाईफस्टाईलचे चेंजेस असू शकतात. पण नॅचरल टेंडन्सी जी आहे त्याला 100% आपलं फॅट कलेक्टिंगच राहतं आपल्या शरीराचं. मग ह्याला कॉन्ट्रीब्युट काय होतं, आपलं खाण्याचे स्टाईल्स. आता पचनक्रिया योगामुळे का सुधारते त्याच्यावरती बघू बरं का. कारण आपण जे पोषण मूल्य जे आहार जे घेतोय ते आपल्या प्रत्येक पेशींना जर का मिळायचं जर असेल तर आपलं सगळ्यात महत्वाचं आपलं जठराचं आणि आपल्या लहान आतड्यांचं आरोग्य योग्य असणं खूप अति अति महत्वाचं आहे. कारण तिथलं जर का शोषून घेण्याची जर का आपण व्यवस्थित नाही झालं, जे आपण घ्यायला लागलो आणि घेतलेलं ते काय होतं, प्रॉपर एनर्जी कन्व्हर्जन मध्ये येते आणि प्रॉपर एनर्जीमध्ये ज्यावेळेला कन्व्हर्जन येते त्यावेळेला खाल्लेल्या अन्नाचं फॅटमध्ये न कलेक्ट होता ते एनर्जी कन्व्हर्जन मध्ये त्याचा उपयोग होत असतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला योगा खूप महत्व करते, कारण तिथं फॅट कलेक्शन न होता प्रॉपर एनर्जी कन्व्हर्जन कधी होणार आहे, आपण खाल्लेल्या अन्नाचं प्रॉपर विघटन होऊन ते एनर्जीमध्ये ज्यावेळेला कन्व्हर्जन होतो तिथं 100% आपलं फॅट कलेक्शन थांबतं आणि आपल्याला वेट लॉस होण्यासाठी ते खूप मदत करत असते. चरबीला आपलं घाबरणं गरजेचं आहे का नाही, कारण थोड्याफार प्रमाणात शरीराला प्रत्येक पेशी चांगलं होण्यासाठी ते फॅटची गरज असते, स्नायूंसाठी फॅटची गरज असते, परत जॉईंटसाठी फॅटची गरज असते. शरीरात ना आपलं 70% फॅट आपल्या शरीरातच तयार होत असते, पण त्याचा विनियोग कसा करायचा, एक्स्ट्रा का साठवून द्यायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टीला योगा खूप रेस्पॉन्सिबल राहते. आणि योगामुळे आपल्याला फॅट कलेक्शन न होता प्रॉपर त्याचं एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होऊन आपलं सेडिमेंट न होता ते आपल्याला फॅट लॉसला खूप हळूहळू मदत करते. त्याच्यामुळे yoga is a process of normalization म्हणून आपण ना तर बघा आहाराचं नियंत्रण म्हटलं बरोबर. आता बघा जेवण कधी थांबायला पाहिजे म्हटलं तर पहिली ढेकर आली की जेवण थांबायला पाहिजे असं एक आपलं आयुर्वेद सायन्स सांगतं. म्हणजे आपल्याला ते फर्स्ट सिग्नल मिळालं. हे ऍक्च्युली माणूसच एक व्यक्ती अशी आहे की चांगलं दिसलं, चांगलं जिभेला लागलं की आपण जास्त खायचं टेंडन्सी असते. कुठलीही प्राणी पोट भरल्यानंतर जास्त खात नाही. आपणच असे आहोत की एक्स्ट्रा खाण्याकडे आपलं कल वाढत असतं. त्यात मी पण होतो बरं का, त्याच्यामुळेच माझं 102 वजन किलो झालं होतं.
बरोबर. आता हे काय आहे माहिती का, वेझोवेगल स्टिम्युलेशन आम्ही म्हणतो त्याला. हा, वेझोवेगल स्टिम्युलेशन म्हणजे काय, पोटाला आणि मेंदूला एक डायरेक्ट कनेक्शन आहे आणि त्या डायरेक्ट कनेक्शनच्या माध्यमातून खायचं थांबायचं कधी आणि नेमकं ते खायचं आपण बस कधी करायचं आणि आपल्याला भूक लागलेले जे सेन्सेशन असतं ते आपल्याला ते वेझोवेगल स्टिम्युलेशन मधनं खायला सुरुवात कधी करायचं, म्हणजे त्याला आपण नॅचरल स्टिम्युलेशन म्हणतो, हंगर स्टिम्युलेशन म्हणतो, त्याला जे स्टिम्युलेशन आहे आणि पोट भरल्याचं जाणीव करून देण्यामध्ये हा वेझोवेगल रिफ्लेक्सचा खूप त्याच्यामध्ये रोल असतो. मग जर का योगाच्या माध्यमातून ते प्रॉपर जर का व्यवस्थित जर आपलं त्या रिव्हर्सला आल्यानंतर हा वेझोवेगल स्टिम्युलेशन हा कारण डायरेक्ट कनेक्शन आहे, थांब म्हटलं की आपलं मनावरती जेवढं नियंत्रण येतं त्यामुळे आपण थांबतो आणि एक्स्ट्रा कलेक्शन आपल्या पोटात होत नाही आणि एक्झेशन झाल्यानंतर आपल्याला नको त्या गोष्टी जे आपण साठवून ठेवतो ना ते थांबतं आणि हळूहळू हळू आपल्याला फॅट लॉसला ते मदत होतं. कारण ते एनर्जीचं विनियोग करणे जे मागाशी मी म्हटल्याप्रमाणे ते जर का व्यवस्थित झालं, जे एक्स्ट्रा जे फॅट साठायला चालू होतं न पचलेल्या अन्नाचं ते हळूहळू आपलं कमी होतं आणि आपल्याला फॅट लॉसला थ्रू मदत होतं. आणि हे फॅट लॉस ज्यावेळेला आपल्याला होतं आपल्याला मॅरेथॉनमध्ये 100% आपल्याला छान रिझल्ट यायला काय हरकत नाही. हा हॉर्मोनल बॅलन्स आणि बॉडीचं नॉर्मलायझेशन ह्या दोन्ही गोष्टी एकामेकाशी 100% खूप कनेक्टेड आहेत. आता hormonal balance in the sense what, आता शरीराचं मेन जो आहे ना, मेन ग्रंथी दोन गोष्टी आहेत बरं का, एक पिट्युटरी आहे आणि एक थायरॉइड ग्रंथी आहे. त्या दोन गोष्टीवरती ना आपलं पिट्युटरी आणि थायरॉइडच्या ह्या दोन ग्रंथीवरती आपलं बऱ्यापैकी आपलं हॉर्मोनल सिस्टीम त्याला अवलंबून आहे. हा, ऑफकोर्स ते नॉर्मल हॉर्मोन्स तयार होण्यासाठी आपला आहार तर 100% त्याच्यासाठी महत्वाचा आहेच आहे, पण त्याच्याबरोबरीनं योगा कसं मदत करते म्हणते तर या ज्या योगा आपला जो अनावश्यक जे स्त्रवण होतात ना, वेगवेगळे हॉर्मोन्स असतात जे दुधारी तलवारसारखे ते काम करत असतात. चांगल्या वेळेला ते चांगलं पण काम करतात, पण नको त्या वेळेला ते फॅट अट्रॅक्ट करतात. आणि ज्यावेळेला फॅट अट्रॅक्ट करतात त्यावेळेला बॉडी टेंडन्सी आपल्या ताणतणावामुळे एक्स्ट्रा फॅट कलेक्ट व्हायला चालू होतं. आणि प्रॉपर जर बॅलन्स नसेल ते आपल्या शरीराबाहेर ढकलण्यासाठी आपल्याला शरीर तेवढी तयारी नसते, त्याच्यामुळं हळूहळू हळू आणि परत आपल्याला फॅटच कलेक्शन होत जातं आणि आपल्याला जो डिझायर्ड रिझल्ट पाहिजे ते डिझायर्ड रिझल्ट येण्यासाठी तो मोठा अडथळा ठरतो. आणि हे ज्यावेळेला पिट्युटरीचं आणि थायरॉइडचं हे कामकाज ज्यावेळेला व्यवस्थित राहतं त्यावेळेला आपण ज्या फॅट कलेक्शनमुळे होणारे जे वेगवेगळे आजार असतात, मग महिलांच्या मध्ये युज्वली जरासं हा प्रॉब्लेम जरासं जास्त अलीकडे दिसून यायला लागलाय. थायरॉइडचा प्रॉब्लेम असू दे, पीसीओडीचा प्रॉब्लेम असू दे और पीसीओएसचा प्रॉब्लेम असू दे, वंध्यत्वाचा प्रॉब्लेम असू दे, परत त्यांच्यामध्ये नंतर मेनोपॉजच्या वेळेला जे प्रॉब्लेम्स असतात, ह्या सगळ्या गोष्टीला रिव्हर्स आणण्यासाठी जो योगा आणि आपला जो आहार आहे हे जेवढं कॉन्ट्रीब्युट करतात ते खूप छान पद्धतीनं जे आपण सहजासहजी आपण जेवढं रिझल्ट आपल्या एक्सरसाइजच्या माध्यमातून मिळवू शकत नाही. कारण ह्या स्नायूंवरती ना एकाच वेळेला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया होत असतात, ताण, दाब, पीक, हे तिन्ही गोष्टी होतात. त्यावेळेला हळूहळू आपल्याला रिकव्हरी आणि स्ट्रेच ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित होतात 100%. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला जो डे टू डे लाईफमध्ये असतं ते आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्ट्रेस. हा ताणतणावामुळे 100% आपलं फॅट कलेक्शनचं आपलं बॉडीचं जे टेंडन्सी असते ते वाढत असते. आता फॅट कलेक्शन आणि स्ट्रेस हे कशामुळे? आता मनात स्ट्रेस हे पाहिजेच पाहिजे, ते आपल्या शरीराचं आणि मनाचं ऍक्टिव्हपणाचं लक्षण आहे. पण ह्या ताणतणावामुळे बऱ्याच गोष्टी का होतात, त्याच्यामुळे आपलं बॉडीमध्ये जे नॅचरल जे क्रिया व्हायला लागते ते नॅचरल क्रिया प्रॉपरली होतच नाहीत. आणि त्याच्यामुळं आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे ते आपल्या आतून एक ड्राईव्ह पाहिजे, ते ड्राईव्ह आपल्याला येत नाही. हा बरोबर. आता वैशालीताई काय म्हटल्या, 8 वाजता उठत होत्या त्यांनी, पण जसं जसं त्यांनी योगाला आणि ह्या आहारात ज्या वेळेला त्यांनी विनियोग करायला चालू केले त्यावेळेला त्यांचा जो लेझिनेस गेला, त्यांचा ऍक्टिव्हपणा वाढला. कारण ह्या नॉर्मल प्रोसिजरला येण्यासाठी जो एक आतून जे ड्राईव्ह लागतो, आतून जे आपल्याला एक पॉझिटिव्हिटी लागते, ही योगाच्या माध्यमातून आपल्याला हळूहळू मिळत जाते. आणि हा it's not a one day process की आज मी लगेच योगा चालू केलं, आठवड्याभरात चालू केलं, हा तर लगेचच मला तो ड्राईव्ह येणार आहे का? नाही. पण हे जे कॉल्स आहेत, ह्याच्यावरती जे एक्सपिरियन्सेस आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्याला कॉन्ट्रीब्युट करत असतात. कारण मानसिक टेन्शन मूळ असं आहे की ते सर्व आजारांचं ते मूळ आहे आणि त्याला काय कॉन्ट्रीब्युट करतं, आपलं वाढलेलं वजन. इकडे ऍक्च्युली आपण फिजिकली इनॅक्टिव्ह ओबेसिटीमुळे पण राहतो आणि मानसिक ताणतणावामुळे पण राहतो. त्याच्यामुळे काय होतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला रिव्हर्स आपल्या मनावरती त्याचा इम्पॅक्ट होतो आणि सगळ्याच क्रिया आपल्या अंतर्गत ज्या क्रिया, पचन क्रियेच्या क्रिया असू देत, थॉट प्रोसेस असू दे, ऍक्टिव्हपणाचे आपले लक्षण असू दे, ह्या सगळ्या गोष्टींना रिव्हर्स यायला हळूहळू चालू होतात. आणि आपले जे प्रॉपर आपल्याला जे आपण एक ड्राईव्ह घेऊन आपण ऍक्टिव्हली आपण सगळ्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी आपल्याला करू शकत नाही. आता त्याच्यामुळे काय होतं माहितीये का, शरीरातलं आणि मेंदूचं एक आपलं जे कोऑर्डिनेशन असतं ना, तो कोऑर्डिनेशन बॅलन्स व्हायला लागतं. आणि हे बॅलन्स होण्यासाठी आपल्याला प्रॉपर मेंदूचं आणि मनाचं कोऑर्डिनेशन असायला लागतं. आणि हे मेंदूचं आणि मनाचं कोऑर्डिनेशन ज्या वेळेला होतं, आपली पॉझिटिव्हिटी वाढते, स्ट्रेस लेवल कमी होतो आणि ज्यावेळेला स्ट्रेस लेवल कमी होतो आतून आपण रेज्युमिनेट होतो. आता रेज्युमिनेट होणं म्हणजे काय, प्रत्येक पेशीला एक वेगळी पॉझिटिव्ह ताकद मिळणं. आणि ज्यावेळी प्रत्येक पेशीला आपलं हळूहळू हळू आपलं रिपेअर व्हायला चालू होतं आणि ताणतणावामुळे जो आपलं जो फॅट स्टोरेज व्हायचं, जो आपलं जो शरीराचं नॅचरल टेंडन्सी आहे, त्या नॅचरल टेंडन्सीला कुठे ना कुठेतरी त्याला हळूहळू आळा यायला म्हणजे ब्रेक व्हायला चालू होतं. आणि हे ब्रेक व्हायला ज्यावेळेला चालू होते त्यावेळेला आपलं शरीर रिव्हर्स यायला चालू होते. आता सगळ्यात महत्वाचं, पोटावरली जी चरबी असते ना, त्या प्रोसेसमुळं आपण ह्या पोटावरची चरबीचे कम्पॅरेटिव्हली बाकीच्या दोन्ही चरबीपेक्षा जरासं जास्त डेंजरस आहे, त्याच्यावरती काम करायला योगाच्या माध्यमातून आपल्याला खूप सोपं जातं. कारण थोडं एक्स्ट्रा काम करायच्या ऐवजी आपले हे ज्या थोड्याशा योगातल्या ज्या क्रिया आहेत त्याच्यामुळे आपल्याला हळूहळू हळू त्याचं पोटावरची चरबी कमी करायला आपल्याला खूप मदत होते. आता थोडंसं धनुरासन ज्यावेळेला होतं आपण करतो त्यावेळेला आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि हळूहळू आपलं फॅट कलेक्शन कमी व्हायला चालू करते. आता सूर्यनमस्कार हे 10 आसनांची साखळी आहे. ज्यावेळेला 10 आसनांची साखळी असते त्यावेळेला आपलं बॉडीचं total stretching, healing of body व्हायला चालू होते. त्यामुळे हळूहळू आपली बॉडी इम्प्रूव्ह व्हायला चालू होते. आता नौकासनामध्ये काय होतं, नौकासनामुळे डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि त्याचं डायजेशन कुठल्या माध्यमातून इम्प्रूव्ह होतं, त्याच्यामुळे ना आपलं स्वादुपिंडाची क्रिया व्यवस्थित होते आणि इन्सुलिन रेजिस्टन्सवरती आपलं काम चालू व्हायला चालू होते आणि हळूहळू बाकीचे आपले जे रिव्हर्स यायला ते खूप मदत करत असते. आता वीरासन असू दे, त्रिकोणासन असू दे, आपल्या बेली फॅटवरती याचा खूप उपयोग होत असतो. आणि सर्वांगासन आपण बेली फॅट असू दे, आपल्या झोपेच्या क्रियेवरती असू दे, आणि सगळ्यात महत्वाचं अलीकडे बरीच लोक थायरॉइडने हळूहळू त्रस्त व्हायला लागले, त्याच्यासाठी हा सर्वांगासनचा आपल्याला खूप मदत होतो. भुजंगासन असू दे, बाकी ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या बेली फॅटवरती काम करू शकतो. कारण मध्ये आपलं PCOD, PCOS, महिलांच्या मासिक पाळीच्या तक्रारी, त्याच्यानंतर वंध्यत्वाचे हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यातनं रिव्हर्स यायला खूप मदत करत असतात. आणि the sole reason is yoga, कारण yoga is a process of normalization. त्याच्यामुळेच आपल्या सकाळचा जो आपला जो परमनंट रिव्हर्सल वरती आपला जो स्पेशलाइज जो वर्ग आहे शेटे सरांचा, तिथे का असे जबरदस्त रिझल्ट आहेत? हा, नो डाऊट बाकीच्या याच्यामध्ये रिझल्ट नाही आहेत का? आहेत. तिथे आपण अश्युअर का करतो, तिथे योगावरती तेवढं इंटेन्सली आणि त्या माध्यमातून आपण ज्यावेळेला शरीरावरती काम होतं त्याच्यामध्ये आपल्याला ते मदत करते. त्यामुळे आपल्याला योगा खूप मदत करते बेली फॅट ड्राईव्ह करायला, ओव्हरऑल फॅट ड्राईव्ह करायला, हॉर्मोनल बॅलन्ससाठी आणि इव्हन आपल्याला सायकोलॉजिकल आणि फिजिकल लेवलवरती ज्यावेळेला कोऑर्डिनेशन आणतं त्यावेळेला आपण 100% मनाने पण आणि शरीराने पण खूप ताजेतवाने होतो. त्यामुळे yoga 100% is a process of normalization. Thank you.
आपण आपल्या मनावर काम करतो. योगा हे पहिल्यांदा मानसशास्त्र आहे. तुम्हाला स्ट्रॉंग करतं, पहिला तुमचं मन स्ट्रॉंग करतं आणि मनाचे इफेक्ट आपल्या बॉडीवर पडतात म्हणजे पडतात. तुम्ही जे ठरवतात तेच तुमचं शरीर करतं आणि त्याच्यामुळं ह्याचे खूप चांगले इफेक्ट येतात. आणि हेच काम आपले योग ह्याच्यातले योगा असू दे, वर्कआउट असू दे, जे काही आहेत ते आसनं पण जी असतात ना, करावी कोणी आणि न करावी कोणी हे पण असतं. कारण कुठल्या आसनाचे बेनिफिट आहेत हे सांगितलं तरी पण काही आसनांमध्ये लिमिटेशन्स असतात, तुमचे काय चॅलेंजेस आहेत त्याच्यानुसार. त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा पुरेपूर आनंद घ्यायला लागलोय.